मित्रांनो, संतांनी चमत्कार केले किंवा नाही हा आजचा आपला विषय नाही. विषय काय आहे लक्षात घ्या आणि अत्यंत सुंदर विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. अनेक जण पूर्ण व्हिडिओ पाहतात, परंतु काही जण पूर्ण व्हिडिओ पाहत नाहीत, त्यामुळे मित्रांनो काही जणांचा गोंधळ होतो. अनेक जणांच्या अशा काही कॉमेंट वाचून लक्षात येतं की त्यांनी पूर्ण व्हिडिओ पाहिलेला नाही, केवळ व्हिडिओचं टायटल पाहून कॉमेंट केलेली आहे. त्यामुळे अगोदर मुळापासून विषय लक्षात घ्या. लक्षात ठेवा, चमत्काराच्या नावाखाली संतांना कुठंतरी साईडलाईन केलं जात आहे. लक्षात ठेवा, अनेक वारकरी कीर्तनकार तुम्हाला सांगताना दिसतील की संतांनी चमत्काराला महत्त्व दिलेलं नाही. लक्षात ठेवा, संतांनी महत्त्व कशाला दिलेलं आहे? संतांनी महत्त्व दिलेलं आहे आचरणाला, विचाराला. संतांचा संदेश काय आहे? संतांचा संदेश हा अखंड मानवजातीसाठी आहे, केवळ हिंदू धर्मासाठी किंवा कोणत्याही एका धर्मासाठी, केवळ भारतापुरता मर्यादित नसून हे विश्वची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर, हे जे माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलेलं आहे. आता विश्वात्मके देवे, एवढी व्यापक दृष्टी संतांची आहे. खरं तर वारकरी साधू संतांचा हा वसा आणि वारसा आपण जागतिक लेवलला घेऊन जायला हवा. संपूर्ण जगाला छाती ठोकपणे सांगायला हवा की हे आमच्या संतांचे विचार आहेत, परंतु तसं होताना दिसत नाहीत. आपलेच लोक आपल्या संतांना कमी लेखण्याचा, खुज करण्याचा प्रयत्न करत आहेत. या पाठीमागे याला सर्वात मोठा अडसर काय असेल तर तो आहे संतांच्या नावाखाली पसरवला गेलेला चमत्कार. लक्षात ठेवा, या अनुषंगाने आता मी तुम्हाला अनेक पुराव्यासह येणाऱ्या काळामध्ये मांडणी करणार आहे. लक्षात ठेवा, मूळ मुद्दा विषय लक्षात घ्या. आज तुमच्या ज्या कॉमेंट येणार आहेत त्याच्या आधारे आपण उद्या अजून याचं वेगळ्या अनुषंगाने विश्लेषण करणार आहोत. परंतु लक्षात ठेवा, संतांनी त्यांच्या जीवनामध्ये चमत्काराला कधीही महत्त्व दिलेलं नाही. अगदी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज तर छाती ठोकपणे सांगतात की दावून येणे जडीबुटी चमत्कार उठाउटी, मी चमत्कार जाणत नाही, चमत्कार करत नाही, हे स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. तर तुकाराम महाराज आचरणाला महत्त्व देतात. तुका करी प्रणिपात दंडवत आचार्या, बोले तैसा चाले त्याची वंदिन पाऊले. एवढं एवढं महत्त्व जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी आचरणाला दिलेलं आहे. संतांना मानवी जीवन अधिक सुखकर करायचं होतं आणि मानवाला त्या परमात्म्याशी नातं जोडायचं होतं मानवाचं. आणि परमात्मा म्हणजे काय मी तुम्हाला आज सकाळच्या व्हिडिओमध्येच सांगितलेलं आहे.
हे जे अनंत विश्व आहे, हे जे अनंत ब्रह्मांड आहेत, हा जो तुमच्या समोर जो दिसणारा निसर्ग आहे, येथील प्रत्येक कण आहे, प्रत्येक कणाकणामध्ये जो व्यापक जी ऊर्जा भरलेली आहे त्यालाच ईश्वर असं नाव किंवा देव काय म्हणायचे ते म्हणा, त्याला हे नाव दिलेलं आहे. आणि त्याचं सगुण स्वरूप काय आहे ते सुद्धा संतांनी सांगितलेलं आहे. आपण एखादा व्हिडिओ सगुण आणि निर्गुण म्हणजे काय आणि संतांनी सगुण आणि निर्गुण दोघांचाही एकत्रित मेळ कसा बसवलेला आहे याचं सुद्धा विश्लेषण करणार आहोत. मित्रांनो, संतांचं तत्वज्ञान एवढं महत्त्वाचं आहे. जर संतांचं तत्वज्ञान जर आपण सर्वांनी जर स्वीकारलं तर केवळ आपलं स्वतःचंच भलं होणार नाही, तर आपल्या धर्माचं सुद्धा भलं होणार आहे आणि हिंदू धर्म सशक्त होणार आहे. हिंदू धर्माला जर सशक्त करायचं असेल तर संतांचं तत्वज्ञान खूप महत्त्वाचं आहे. तुमचा माथा लक्षात ठेवा, तुम्ही जर गाथा वाचली तर तुमचा माथा सशक्त झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं मोठं प्रचंड तत्वज्ञान संतांच्या गाथेमध्ये आहे. आज केवळ मी विषयाला तोंड फोडत आहे, लक्षात ठेवा. आणि या अनुषंगाने आपल्याला फार मोठी चर्चा घडवून आणायची आहे आणि त्यामुळे तुम्ही तुमच्या कॉमेंट खूप महत्त्वाच्या आहेत, कारण तुमची मतं कळाल्याशिवाय मला कळणार नाही. तुमची मतं ही त्यामुळे अनमोल आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे प्रत्येकाने कॉमेंट करा, प्रत्येकाने आपापलं मत मांडा. मी प्रत्येकाच्या कॉमेंटसुद्धा वाचून दाखवणार, एखादा व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे आपलं मत हे अनमोल आहे. आपल्या प्रतिक्रियांची वाट पाहत आहे. तुर्तास विषय आजच्या पुरता एवढाच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.